नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि तुम्हा सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता सकाळी वाजले साडेदहा आणि मी आता ब्लॉगला सुरुवात करते. तर आज आहे आमच्याकडे हरतालिकेची पूजा आणि दिवसभर मी उद्याच्या गणपतीची वगैरे कशी तयारी केली ते थोडक्यात या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर सकाळी मी जाऊन भाजी वगैरे घेऊन आली आहे. तर दाखवते तुम्हाला मी काय काय भाजी, कारण की ऋषीपंचमीची पण भाजी असते, नंतर मला जायला वेळ मिळत नाही म्हणून मी आजच सगळं आणून ठेवलं आहे. आणि ही बघा, काल मी मस्त मेहंदी काढून घेतली आहे. मला मेहंदी मला आणि माझ्या मुलीला मेहंदी खूप आवडते, त्याच्यामुळे आम्ही काही सण असला की कितीही कामं असली की वेळ काढून आधी मेहंदी काढतोय. तर आता मी दाखवते मी भाज्या काय काय आणल्या तुम्हाला ते. हे बघा, तर सगळ्या भाज्या मी आणलेल्या आहेत. हे भाज्या आहेत, हे ॲक्च्युली मी दुपारी गेले असते पण मला दुपारी पण वेळ नाही आहे. तर हे उद्याच्या भाज्या आहेत आणि परवाच्या ऋषीपंचमीच्या सगळ्या भाज्या आहेत. तर आता ह्या सगळ्या निवडून ठेवायच्या आहेत. तर आता आधी मी जाते खाली पूजेची तयारी करते आणि मग बाकीची कामं. चला तर आता आधी मी गाडी ही मागे घेते आणि अशी ही पूजेची इथे इथे आम्ही पूजा मांडतो. तर हे औदुंबराचं झाड आहे आणि इथेच शिवलिंग आहे खाली. तर आता आधी रांगोळी काढून घेते आणि मग सुरुवात करते.
पण तू लाईक नाही करत आहे.
शिवाय नमः. ओम नमः. तुम्ही हिच्या हाताला हात लावला तरी चालेल, तुम्ही दोघींनी. हो धर. आता पंचामृत स्नानं समर्पयामी. अर्पणमस्तु. पाच वेळा. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. आता परत पाण्याने पाण्याने ओतलाच तांब्याने तरी चालेल, म्हणजे ते सगळं. ओम शंभो महादेवाय नमः. ओ ओत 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 नंदीवर पण ओत. हा हा इथं नंदीवर ओत. आता नैवेद्य दाखव. पंचामृत ठेव समोर आणि केळी ठेव समोर. इथेच ठेवू केळी, गर्दी नको. हा, पाणी फिरव. आवाज आहे. उदबत्त्या कुठे गेल्या? लावल्या?
कहाणी हरितालिकेची. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा, आणि मी कोणत्या पुण्यानं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसं नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे, ते तुला सांगतो. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळ.
लय धावपळ होते ना.
खूप धावपळ बाबा. चला तर आता पूजा झाली आहे आणि आता सगळे येत आहेत दर्शनासाठी. तर बघूया आज दिवसभर कसं काय मला दाखवता येईल ते दाखवण्याचा प्रयत्न करेल.
आरती गोपालिके.
पूजा झाली आणि मी आता साडी पण चेंज केली आहे, कारण की आता भरपूर कामं आहेत आपली उद्याची. तर हे बघा, इथे मी आळूची पानं आणलेली आहेत मस्त. आता आळूवडीची तयारी, मोठी मोठी पानं मिळाली आहेत.
आणि इकडे मी वाटणासाठी खोबरं भाजायला घेतलं आहे आणि हे वाल आता हे सोलून ठेवायचे आहेत उद्याचे. तर आता एक एक होतील तशी कामं करून घ्यायची. आता आळूवड्या आधी करतोय आणि वाल पण निवडायचे आहेत, भाज्या पण चिरायच्या आहेत. पण काय ना, यावर्षी मला भरपूर अशा मैत्रिणी आमच्या शेजारच्या आलेल्या आहेत मदतीला, त्याच्यामुळे माझं काम थोडंसं हलकं होणार आहे आज. तर आळूवड्यांची तयारी सुरू आहे आणि इकडे आहे भाज्या चिरायचं काम सुरू आहे. चला तर मंडळी, आता वाजलेत संध्याकाळचे सहा. आता मी लागते स्वयंपाकाला. तर माझं बऱ्यापैकी सगळं झालेलं आहे, सगळं आता किचन वगैरे माझा क्लीन झालंय. आणि मी उद्याच्या तयारीसाठी बाप्पांच्या नैवेद्यासाठी काय काय पदार्थ बनवले आहेत ते दाखवते. तर मी उद्यासाठी म्हणजे मला वेळ मिळत नाही एकटीच करायला असते, त्यामुळे आजच बऱ्यापैकी सगळं करून ठेवते. उद्या पाहुण्यांची गडबड आणि आमचा दीडच दिवसांचा बाप्पा असतो, त्यामुळे खूपच धावपळ होते. तर हे बघा, मी आळूवड्या इथे करून ठेवलेल्या आहेत. करंजी, इकडे डेसिकेटेड कोकोनटचे लाडू, रव्याचे लाडू, इकडे शंकरपाळ्या आणि इथे पुरणपोळ्या. तर असं मी सगळं हे गोडाचे पदार्थ केलेले आहेत. आणि आता पुढे बघूया अजून काय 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 बनवते ते. तर उद्या पण मी बाप्पांचा येण्याचा व्लॉग बनवेनच, जसं जमेल तसं. तर तुम्ही पण असं नैवेद्याला बाप्पांच्या काय काय बनवता ते कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही म्हणाल की हे आजच का केलं, तर पुन्हा सांगते की मी एकटीच असते आणि मला वेळ मिळत नाही, गण बाप्पा येतात त्या दिवशी सगळं करायला, म्हणून मी आदल्याच दिवशी सगळं बनवून ठेवते. चला तर ही बघा, ही अशी आमची पूजा झाली आज हरतालिकेची. तर थोडं थोडीफार मी पूजा दाखवण्याचा प्रयत्न केला, दिवसभर आम्ही काय काय केलं ते पण या व्हिडिओमध्ये थोडक्यात मी दाखवलं आहे. आणि आता वाजलेत रात्रीचे दहा आणि इथे मी माझ्या करते. आशा करते तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.